नमस्कार, मी ज्योती पाटील, JP food and फॅशनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण दोन प्रकारे कटोरी कशी वाढवायची त्याची माहिती बघणार आहोत आणि त्यासोबतच बाही कटिंग कशी करायची, बाही जोडत असताना बाही कमी का पडते त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला मी याच्यामध्ये डीपमध्ये माहिती सांगितलेली आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला यातली माहिती जी आहे ती लक्षात येऊन जाईल. अगदी तुम्ही नवीन जरी शिकत असाल, पहिल्यांदा जरी तुम्ही ब्लाऊज कट करत असाल तर ही पद्धत खूप सोपी आहे. इथे दोन प्रकारे मी कटोरी कशी वाढवायची त्याची माहिती इथं मी सांगितलेली आहे. तर तुम्हाला इथं मी जे काही आपण ब्लाऊज कट केलेला आहे, 34 साईजचा हा ब्लाऊज आहे, त्याच्यातील जी कटोरी निघालेली आहे बेसिक कटोरी जी तुम्ही जर थोडंफार तुम्हाला माहिती असेल तर बेसिक कटोरी कोणतीही तुम्हाला माहितीच असेलच. तर बेसिक कटोरीचे जशास तसे माप आपण काढून घेतलेले आहेत. या दिशेने मला 1.25 इंच 1.2 रेषा इथं वाढवून घेतलेला आहे आणि या साईडनं सुद्धा तेवढंच घेतलेलं आहे. इथं सुद्धा मी 0.25 इंच वाढवून घेणार आहे, कारण आपण जोडलं तर मग आपली तिथं कटोरी जी आहे ती कमी पडते. दोन्ही साईडला आपल्याला पाव पाव इंच वाढवून घ्यायचं आहे. आता या दिशेने आपल्याला किती 4 पॉईंट देऊन घ्यायचे आहेत, इथं 2, 3 आणि हा चौथा, आणि खाली जो दिलेले असतात फक्त मध्ये 3 पॉईंट देऊन घ्यायचे आहे. तर आता इथं जे आपण पॉईंट दिलेला होता 1.25 इंच वरतीचं, तर तिथं डायरेक्ट जशास तशी रेष ओढून घ्यायची आहे. या दिशेने आपल्याला फक्त अशी रेष देऊन घ्यायची आहे. आता या दिशेने आपल्याला गोलवा आकार द्यायचा असतो, तर इथं 0.25 इंच घेतलेला आहे, इथं मला अर्धा इंच घ्यायचं, इथं 0.75 इंच घ्यायचे आणि इथं 1 इंच घ्यायचे. खाली आपण तर 1.25 इंच घेतलेलाच आहे. या पद्धतीने जर तुम्ही कटोरी कट केली तर तुमची कटोरी अचूक बनते, कुठेही बिघडत नाही आणि आकार सुद्धा खूप सुरेख येतो. अशा पद्धतीने आपण हे जर माप लक्षात ठेवले तर आपली कटोरीचा आकार कुठेही कमी किंवा जास्त किंवा बाहेर जाणार नाही. अशा पद्धतीने आता हे जे काही आपण रेषा ओढून घेतलेल्या आहेत, पॉईंट देऊन घेतलेले आहेत, फक्त हे पॉईंट जे आहेत ते आपल्याला जॉईन करायचे आहेत आणि आपली कटोरी झाली मग तयार. फक्त आता खाली आपल्याला थोडंसं माहिती घेणं खूप गरजेचं आहे. हे तर झाली आपली मेन कटोरी कशी वाढवायची. आणि दुसरी जी पद्धत आहे ती तर खूपच सोपी आहे. या पद्धतीने आता हे जे तीनही पॉईंट आहेत आपण जोडून घेणार आहोत. हे झाले आपली कटोरीचा आकार देऊन, म्हणजे आकार देत असताना आपला आकार मागे पुढे पण होणार नाही आणि व्यवस्थित असा कटोरीचा आकार सुद्धा येईल आणि आपल्याला जास्त वेळ सुद्धा लागत नाही. कुठेही फ्रेंच कर्व वापरायची गरज पडत नाही आणि एकदम सहज सोप्या पद्धतीने ही कटोरी आपली वाढवून तयार झालेली आहे. त्यानंतर आता हे जे काही आपण 1.25 इंच वाढवून घेतलेला आहे, आता दोन्हीचं सेंटर आपल्याला काढायचं आहे. असा सरळ टेप ठेवून घ्यायचा आहे आणि सेंटर काढून घ्यायचा, असा फोल्ड करायचा, सेंटर आपल्याला आपोआप मिळतं. तर सेंटरमधून 1.5 इंच वाढवून घ्यायची आहे आणि हे तीनही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे. तर ही झाली आपली तयार कटोरी. आता आपल्याला कट करून घ्यायची आहे.
या पद्धतीने आता आपण ही कट करून सुद्धा घेतलेली आहे. ही बेसिक कटोरी जी आहे त्यात आपल्याला कुठेही कामी पडणार नाही, पण ही जी मोठी कटोरी आहे ती आपल्याला उपयोगी पडणार आहे. तर आता कटोरी नंबर 2 कशा पद्धतीने वाढवायची ती दाखवते तुम्हाला. इथं आपल्याला एकच दिशेने वाढवून घ्यायची आहे. एक साईडने आपल्याला 2.25 इंच वरतीच रेष देऊन घ्यायची आहे आणि वरती जे गळ्याचा आकार आहे तिथं आपल्याला 1.25 इंच वाढवून घ्यायचं आहे. जशास तशी ड्रॉ करून घ्यायची आहे. बेसिक कटोरीचे माप जे आहे ते टाकून घ्यायचे आहेत आणि खालून सुद्धा आकार देऊन घ्यायचा आहे याच पद्धतीने. आता इथे आपल्याला कुठेही जास्त वाढवायची गरज पडत नाही. ही सुद्धा कटोरी खूप छान बसते. सेंटर काढून घ्यायचं आहे. आता सेंटर काढल्यानंतर आपल्याला खाली किती वाढवून घ्यायचं आहे, तर इथं 1.75 इंचवरती मी वाढवून घेतलेला आहे. त्या कटोरीमध्ये आपण 1.5 इंच वाढवून घेतलेलं होतं, पण याच्यामध्ये 1.75 इंच आपण वाढवून घ्यायचं आहे. इकडच्या बाजूला कुठेही वाढवायचं नाहीये, फक्त आपल्याला एका दिशेनेच वाढवून घ्यायचं आहे. आहे की नाही तर खूप त्याच्यापेक्षाही ही पद्धत सोपी आणि बसायला सुद्धा खूप छान बसते. जर तुम्ही ही ट्राय केली तर खूपच सुरेख बसणार आहे. दोन्ही पद्धती खूप सोप्या आहेत. दोन्ही एक एक ब्लाऊजसाठी ट्राय करून बघायची. फिटिंगला जी छान बसते त्या कटोरीचं माप आपण मग जे काही ब्लाऊज आपण पीस कट करत असतो पेपर कटिंगचा पॅटर्न तेच ठेवायचं आहे. आणि एकदम सोपी पाहू शकता याचं टोक आणि किती आकर्षक दिसत आहे. कुठेही असं गुड्या वगैरे पडणार नाहीत आणि कटोरी खूप छान दिसते. बसायला फिटिंगला सुद्धा खूप छान बसते. तर ही झाली आपली कटोरी. ही सुद्धा तुम्हाला फोल्ड करून याचं टोक कसं येतं ते दाखवते. जेवढं पण आपण एक्स्ट्राचं घेतलेलं होतं तेवढं फोल्ड करण्यामध्ये जायला हवं. दोन्हीही कटोरी एकदम छान बसते, पण 2 नंबरची जी कटोरी आहे ती फिटिंगला खूप सुरेख बसते, टोक येत नाही आणि बसायला सुद्धा खूप छान बसते ही कटोरी. आणि 1 नंबरची आहे तर ती सुद्धा छान बसते. दोन्ही तुम्ही एकदा जर नवीन असाल तर ट्राय करू शकता. त्यासोबतच आपण बाही कटिंग कशी करायची त्याची सुद्धा माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर एक पेपर घेतलेला आहे आणि फोल्ड जी बाजू आहे ती आपल्या बाजूने ठेवलेली आहे. फोल्ड बाजू आपल्या बाजूने ठेवली तरच बाहीचा आपल्याला मध्य मिळेल, सेंटर मिळेल. तर आता तुम्ही अस्तरचं जर कट करत असाल तर अर्धा इंच ठेवायचं आहे, नवीन शिकत असाल तर 1 इंच ठेवलं तरीही चालेल. 1.5 इंच आपण जर तुम्ही साधा ब्लाऊज शिवताय, प्लेन पीस जर शिवत असाल तर 1.5 इंचाची आपल्याला शिलाई मार्जिन ठेवून घ्यायची आहे. तर इथे मी साधा शिवते अस्तरचा, त्याच्यामुळे मी अर्धा इंचवरतीच टिक करून घेतलेला आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी इथे मी 1.5 इंचवरती सुद्धा एक रेष देऊन घेतलेली आहे. उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. जे काही आपण फोल्ड केलेला भाग असतो त्याच्या इथं आपण तुरपाई करत असतो. तर इथं आपण जे काही आर्महोल राऊंड म्हणजे मोंडा घेतलेला आहे त्याचं मोजमाप टाकून घ्यायचं आहे. 5.75 घेतलेला आहे तर लुझिंगसाठी मी 0.25 इंच दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये 3 इंच आपल्याला एक्स्ट्राचं ॲड करायचं असतं. दंडघेर जे काही आपला आलेला आहे कमी जास्त बाहीचा येऊ शकतो, जे काही असेल 5.5 5.75 ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने एक आपल्याला बॉक्स तयार करायचा आहे, जेणेकरून आपल्याला बाहीचा आकार काढता येतो. कॅप हाईट घेतलेली आहे आपण 2.75 इंचवरतीच, इथे 6 घेतलेला आहे. तर लुझिंगसाठीच आपल्याला इथं 1.5 इंच द्यायचा आहे. म्हणजे ही झाली आपली मेन फिटिंग. आणि तुम्हाला जी काही मार्जिन द्यायची आहे तिथे तुम्ही इथं 2 इंच द्यायची आहे. जी आपण ब्लाऊजमध्ये दिलेली असते, 1.5 दिली असेल तर तुम्ही 1.5 देऊ शकता, 2 दिली असेल तर 2 देऊ शकता. 2 दिल्यामुळे काय होतं, बाही कुठेही कमी पडत नाही, पण जे काही आपण ब्लाऊजला दिलेली आहे तिथं ती देऊन घ्यायची आहे. या पद्धतीने गोलवा आकार देऊन घ्यायचा आहे आणि इथं आपल्याला 0.75 इंचवरतीचं एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे सेंटरमध्ये. आता हा फिश कटचा आकार तयार झाला. अगदी सुंदर बाही बसते, गोल फिरत नाही. बसवताना सुद्धा त्याच्या काही टिप्स सांगत असते मी, बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. सेंटरमधून बाही बसवली तर अगदी बाही तुमची ॲक्युरेट बसते, गोल फिरत नाही आणि बाहीला जोळ कुठेही पडत नाही. तर ही झाली आपली बाहीची कटिंग. फक्त आपण जे काही आर्महोल राऊंड घेतलेला आहे त्याच्यात 3 इंच एक्स्ट्राचं ॲड केलेला आहे. हीच पद्धत तुम्ही कोणत्याही ब्लाऊजसाठी वापरू शकता. एकदम सोप्या पद्धतीने कटोरी आणि बाही कट कशी करायची त्याचा मी व्हिडिओ तुम्हाला सांगितलेला आहे, व्हिडिओमध्ये माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला ही बाही आता बसते की नाही, उरते का, कपडा जास्त होतो का ते सुद्धा दाखवते. तर अर्धा इंच आपण शिलाई मार्जिनसाठी सोडून द्यायचं आहे आणि बरोबर असं गोल फिरवत बाही आपल्याला जोडून बघायची आहे. अगदी बरोबर आपली ही बाही जी आहे ती बसलेली आहे, कुठेही कमी पडलेली नाहीये. पाहू शकता इथं गोल फिरवत घ्यायचं आहे. इथं थोडीसं एक्स्ट्रा उरलेला आहे बाहीचा कपडा, पण शिवत असताना हा बरोबर होऊन जातो, कुठेही कमी पडलेली नाही. अगदी बरोबर ही परफेक्ट अशी फिटिंग सहित आपली बाही बसणार आहे. या व्हिडिओतील माहिती तुम्हाला नक्कीच महत्त्वपूर्ण वाटली असावी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.